विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये मनसेला साधं खातंही खोलता आलं नाही. सुरुवातीच्या निवडणुकीला मनसेचे तेरा आमदार निवडून आले होते. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये एक एक आमदार निवडून आले होते. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेचा एकही आमदार निवडून आला नाही. त्यामुळे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सोमवारी पराभूत उमेदवारांसोबत एक महत्त्वाची बैठक घेतली. या बैठकीमध्ये उमेदवारांकडून नाराजी सुद्धा व्यक्त करण्यात आली. एवढ्या सभा घेऊन, मेहनत घेऊन एकही आमदार निवडून कसा आला नाही असं बोलताना ई व्ही एम मशीनबाबत सुद्धा शंका व्यक्त करण्यात आली. त्यासोबतच भाजपबरोबरची मैत्री फायदेशीर ठरली नाही अशी खंत सुद्धा व्यक्त करण्यात आली. एकूणच आता एकही उमेदवार निवडून न आल्यामुळे आणि मतदानाचं टक्केवारी जी आहे ती अतिशय अत्यल्प असल्यामुळे मनसे हा राजकीय पक्ष आता राहणार की नाही किंवा ही मान्यता त्यांना अबाधित ठेवता येणार की नाही हे अनेक प्रश्न सध्या समोर उपस्थित आहेत. मनसेचं रेल्वे इंजिन हे चिन्ह सुद्धा त्यांच्याकडे राहणार का हा सुद्धा प्रश्न सध्या उपस्थित होतोय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.